जातं की मी एवढी मदत केली, आमदार असं बोलला. मंगेश दादा, अरे मी या राजू दादांची गेल्यानंतर पद्मजा ताईंची, या देशमुख परिवाराची, हा किशोर अप्पा जाहीर माफी मागतो की हे जे पहिला टर्मला 5000 मतांनी निवडून येणार पाप आहे ना, ते पाप या किशोर अप्पांनी केलंय. मी 2 दिवस आधी या चाळीसगाव तालुक्यातल्या मतदारसंघातल्या हितचिंतकांना या किशोर अप्पांनी व्हिडिओ तयार केला, किमान 100-200 फोन केले आणि त्यांना सांगितलं की मंगेश दादा माझा मित्र आहे, मला ते पाचोऱ्यात मदत करताय, तुम्ही काही करा आणि मंगेश दादांना मदत करा. मी स्वर्गवासी राजू दादांची मी माफी मागतो. आणि तेव्हा मंगेश दादा तुमचा 5000 आणि या मतदारसंघामध्ये उगम झाला. हे आव्हान माझं तुम्हाला आहे. 2000 मतांनी पडता पडता पडेलवर मी एवढी मस्ती. आता तर असं दाखवलं जात आहे. मला तर म्हणजे.